मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा प्रश्न विचारला होता. तर त्याच्या संदर्भात मी तुम्हाला थोडंसं हसू आणि थोडंसं सायकोलॉजिकल वेने घेणार आहे आणि प्रत्येक एजनुसार मी सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नीट पहा आणि विथ लाईव्ह एक्झाम्पलसुद्धा मी देत आहे आयुष्यातले, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला सुरुवात करू. भावनांचा रणांगण हसतं मुखवटा आणि आतल्या मनाची गोंधळलेली रड. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो ही खरंच कर्क आहे की नर्क? कर्क राशीचा उल्लेख आला की समोर येतात प्रेमळ, समर्पित, मनाला भिडणारे लोक, पण त्यांचंच मन, त्यांचंच दुःख, त्यांचंच आतून उसळणारं वादळ. तो आवाज क्वचितच ऐकू येतो आणि मग वाटतं ही खरंच कर्क राशी आहे की आपल्या भावना चक्क नरकात नेत असलेली नर्क राशी. भाग एक, कर्क राशीच्या मनाचा विनोदिक भावनिक खोल प्रवास. तिला डोकं दुखतंय, कर्कचं ॲनालिसिस चालू होऊन जातं, म्हणजेच विचार चालू होऊन जातात. तिला काहीतरी त्रास आहे, मग लगेच सत्तावीस शक्यता मनात आणतात. मी काही बोलतो का, बोललो का, तिचं मन दुखावलं का, की ती मला विसरते का, माझं अस्तित्व त्रासदायक आहे का? एक छोटा मॅसेज हम्म आणि कर्क राशीचा मॅसेज बॉक्स फुल ॲनालिसिस मोडमध्ये, म्हणजेच विचार करत राहतात सारखं काहीतरी. नंबर दोन, काय झालं? उत्तर काही नाही, पण मनात फुल ड्रामा चालू. कर्क राशीच्या लोकांनी काही नाही म्हटलं की समजा मनात काहीतरी मोठं वादळ आहे, ज्याची तीव्रता रिच्टर स्केल म्हणजे नऊ पॉईंट नऊ असते. ब्रेकअप नसेल तरी ब्रेकअप फिलिंग पक्की. तिचं लास्ट सीन बदललं की कर्क राशीचा जीव अस्वस्थ. ती ऑनलाईन आली पण मला काही का नाही सांगितलं? त्या व्यक्तीची जुनी message thread, voice notes, insta post आजही त्यांच्या प्लेलिस्टमध्ये आहे आणि ते म्हणतात मूव ऑन झालोय. गिल्ट मोड कायम ऑन असतो यांच्यामध्ये. कोणी चुकलं तरी कर्क म्हणतात मीच गप्प राहायला हवं होतं. आत्मगिल्टचा डायनामो चालूच असतो. सेल्फ लव्ह चालूच असतं मित्रांनो, पण समोरच्याने सीन टाकलं की संपलं. मॉर्निंगला I love myself, आफ्टरनूनला तिचा रिप्लाय नाही, मी काहीच नाही, आणि प्लेलिस्ट म्हणजे अरिजित सिंग आणि फुल ब्लास्ट, म्हणजे सगळे दुःखाचे गाणे, सॅड गाणे, सोडून गेलेले गाणे ते ऐकत बसणार. भाग दोन पाहिला तर वयोगटानुसार म्हणजेच एजनुसार कर्क राशीचे भावनिक नरक यात्रा कशी असते. आता आपण वयानुसार बघू. वय पाच ते दहा, आईचे दुर्लक्ष केले म्हणजे मी वाईट. आईने रागावलं, आईला मी नको का झालो? थोडं दुर्लक्ष, भावनिक कोसळणं, डोळे भरून येतात पण शब्द फुटत नाहीत. वय अकरा ते सतरा, एकतर्फी क्रश आणि व्हॉट्सअप ड्राफ्ट्स.
फ्रेंड्सनी इग्नोर केलं, मी स्पेशल नाही, पहिलं प्रेम ते जुळणारच नाही हे आधीच कळलेलं. डायरी आणि सॅड कोट्स यांचं नातं सुरू. वय अठरा ते पंचवीसमधील माझं सगळं तिला दिलं, मगही मी एकटा. दुसऱ्यांसाठी सर्व दिलं, पण त्या व्यक्तीकडून हसून दुर्लक्ष. ती नाही आली, पण माझं मन अजून तिच्याकडेच. वय सव्वीस ते पस्तीस, जोडीदार आहे पण मन कुठेच नाही. बाहेरून परफेक्ट लाईफ, पण आतून रिकामं. मी जगतोय का फक्त निभावतोय? ऑफिस, घर, जबाबदारी, पण स्वतः कुठेच नाही. वय छत्तीस ते पंचेचाळीस, सगळ्यांचंच करताना स्वतः विसरणं. सगळे प्रायोरिटी, स्वतः ऑप्शन. नाती टिकताना मन हरवलेलं असतं. रात्री मनात कुणी मला समजतं का किंवा समजतंय का? वय सेहेचाळीस ते साठ, जुन्या आठवणींचा बॅगेज. मॅसेज ठेवून दिलेले, फोटो अजून फोल्डरमध्ये. तेव्हा मी तिला सांभाळलं, पण तिने मला विसरलंच ना. वय साठ किंवा त्याहीपेक्षा जास्त, तेव्हा शांत चेहरा, खोल भावनिक गुंता. हसतात, बोलतात, पण मनात मी खरंच समाधानी आहे का? भूतकाळाचं न टाकता येणारं ओझं. मी प्रेम दिलं, पण मला कोण समजलं का? उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. कर्क राशीच्या नरकातून स्वर्गात प्रवेश कसा करायचा? तू ठीक आहेस का या प्रश्नाचं उत्तर स्वतःला द्या. नो म्हणायला शिका. तुमचं प्रेम तुमचं आहे हे जपायला शिका. जुन्या मॅसेजपेक्षा नव्या आठवणी निर्माण करा. मेडिटेशन प्लस जर्नलिंग तुमचं मन समजेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मीही महत्त्वाचं आहे हे स्वतःला दररोज सांगा. मित्रांनो, निष्कर्ष आता असाच निघतो की कर्क राशी नरक नाही. ठीक आहे, म्हणजेच कर्क राशीला नरक राशी म्हणता येणार नाही. तर प्रेमाचं असं पवित्र रूप आहे जे स्वतःच्या वेदनांना लपवून दुसऱ्यांना आनंद देतं. आता जर तुम्ही कर्क राशीचे असाल तर कमेंट करा, हो हे सगळं माझ्या आयुष्यात आहे. जर तुमच्या आयुष्यात एखादा कर्क राशीचा भावनिक योद्धा असेल, हा ब्लॉग त्याच्याशी शेअर करा आणि एकदा तरी म्हणा, माझ्या भावना समजतो, हेच माझं प्रेम. मित्रांनो, जर तुमच्या मनात असेच जर काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील मी उत्तर देईल. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉग आणि नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.